जे सतत सतत विचार करता, ज्या बाबतीत सतत मनात चालू असतात, तेच आयुष्यात समोर येऊन उभं राहतं, असा कधी विचार केलाय का? आपण म्हणतो, मला पैसा हवा आहे, मला शांतता हवी आहे, पण आतून मात्र भीती, ताण आणि कमतरता, कमी आहे याची जाणीव असते आणि हा विचारच जास्त वेळा चालू असतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे जादू नाही, तो एक मनाचा पॅटर्न आहे. जेव्हा तुमचं लक्ष सतत कमतरतेवर असतं, कमीपणावर असतं, तेव्हाच तेच अनुभव परत परत तुम्ही आकर्षित करत असता. आजपासून एक गोष्ट बदलायची. काय करायचं? मला काय नको यापेक्षा मला काय हवं आहे आणि काय अनुभवायचं आहे याकडे लक्ष द्या. आयुष्य नक्कीच सुंदर होईल.